गरिबांना अन्नपुरवठा व्हावा यासाठी सुरू करण्यात आलेल्या अन्नभाग्य योजनेतील तांदळाचा मोठा गैरवापर उघडकीस आला आहे. बेळगाव तालुक्यातील पिरनवाडी गावात दलालांनी घरोघरी जाऊन लाभार्थ्यांना देण्यात आलेला तांदूळ पुन्हा स्वतः विकत घेऊन तो गोदामात साठवण्यात येत होता आणि काळ्या बाजारात म्हणजे परराज्यात जाऊन वाढीव दराने त्याची विक्री करण्यात येत होती. अशी गुप्त माहिती मिळाल्यानंतर ग्रामीण पोलिसांनी छापा टाकून सुमारे दोनशे पन्नासहून अधिक गोण्या भरून ठेवलेला तांदूळ जप्त केला आहे. संबंधित दलालाकडून हा तांदूळ अवैधपणे खरेदी करून महागड्या दराने विकण्याचा घाट सुरू होता हे स्पष्ट झाले आहे. अशा वारंवार होत असलेल्या घटनामुळे आता प्रशासनाने सतर्क राहून अशावर कारवाई करणे गरजेचे बनले आहे. या घटनेसंदर्भात अधिकृत माहिती आणि आरोपीवर झालेल्या कारवाईचा तपशील लवकरच जाहीर होईल अशी माहिती ग्रामीण पोलिसांनी दिली आहे.